नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर Mahesh Nikat सर, संस्थापक ग्लोबल सायन्स इन्स्टिट्यूट करमाळा. आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच की चालू 11वीच्या बॅचचं पदार्पण आम्ही 12वीमध्ये 3 मार्चपासून करतोय. पण या बॅचचं झालेलं वर्षभराचं जे रिव्ह्यू आहे किंवा वर्षभराचं त्या मुलांचं कशा पद्धतीने अभ्यासक्रम झालेला आहे, किती टेस्ट झाले आणि कशा प्रकारच्या टेस्ट घेतोय, याच्या आपल्याला स्वतः मुलांकडूनच त्यांचे रिव्ह्यू घ्यायचे आहेत आणि मुलांकडूनच काय चाललंय, कसं झालं हे जाणून घ्यायचं आहे. त्या संदर्भात आपण आता हा आजचा व्हिडिओ बनवणार आहे आणि स्वतः मुलांचा चालू पेपर आहे सगळ्या क्लासमध्ये, त्या चालू पेपरमध्ये मुलांकडे जाऊ आणि मुलांचं स्वतः त्यांच्याकडून ऐकूया कशा पद्धतीने किती आणि कुठल्या कुठल्या प्रकारच्या टेस्ट झालेल्या आहेत, तर ते आपण समजून घेणार आहे. येणारी 12वीची बॅच आपण 3 मार्चपासून चालू करतोय, त्यासाठीचा हा झालेला 11वीचा अभ्यासक्रम आणि घेण्यात आलेल्या टेस्ट या संदर्भात डायरेक्ट मुलांकडून स्वतः रिव्ह्यू घेण्याचा हा आम्ही प्रयत्न करतोय. तर आता आपण लगेच आपल्या चालू वर्गात मुलांमध्ये जाऊ आणि मुलांकडून समजून घेऊया. हां, चालू ही 11वीच्या बॅचची परीक्षा आहे. आजचा हा टेस्ट चालू आहे. आजची मला वाटतं फिजिक्सची टेस्ट आहे आणि या फिजिक्सच्या टेस्टच्या दरम्यान आपण स्वतः मुलांकडून रिव्ह्यू घेऊया. आजच्या या टेस्टमध्ये या लाईनमध्ये बघा, हां कोण सांगतोय आता हे चालू टेस्ट आणि कुठल्या याच्या आधी टेस्ट झाले त्याच्याबद्दल सांगा.
ही टेस्ट आधी ह्या ग्लोबल सायन्स इन्स्टिट्यूटमध्ये खूप वर्षभर झालं टेस्ट चालू होत्या. आठवड्यातून एक दिवस टेस्ट होतच होत्या आणि आमचा डिसेंबरपर्यंत 11वीचा होल सिलेबस संपला आणि जानेवारी महिन्यापासून आमच्या CET entrance परीक्षेच्या ज्या टेस्ट असतात त्या चालू झाल्या. जानेवारी महिन्यात अंदाजे 15 ते 20 टेस्ट झाल्या असतील आणि आधी आमच्या ज्या टेस्ट होत्या त्या प्रत्येक विषयाच्या 2-2 चॅप्टरवर झाल्या. नंतरच्या 3 टेस्ट ह्या फिजिक्सचे ऑल चॅप्टर, केमिस्ट्रीचे ऑल चॅप्टर किंवा मॅथ बायोचे ऑल चॅप्टर अशा 3 झाल्या आणि त्यानंतर 200 मार्काचे PCM, PCBच्या अशा 2 टेस्ट झाल्या. आता ह्या टेस्टचा मला पर्सनल झालेला फायदा सांगते. JEE किंवा नीट आपण MHT CET जेव्हा देत असतो तेव्हा आपण MCQच सॉल्व करतो. माझ्या आधी माझा असा प्रॉब्लेम आहे की आपण जेव्हा थेरी टेस्ट लिहितो तर मी थेरी बरोबर सॉल्व करू शकते, पण MCQ म्हणजे माझे कन्फ्युजन होते. ह्या CET टेस्टनी किंवा एंट्रन्स टेस्टनी मला हा फायदा झाला किंवा सगळ्यांनाच हा फायदा झाला असेल की MCQ solve होतात, MCQ येतात, त्यांची कन्सेप्ट समजते, असा सगळ्यांना फायदा आणि मलाही फायदा झाला.
तुम्हाला जे टेस्टला MCQ टाकलेले होते त्या MCQ मध्ये जे तुम्हाला शिकवले तेच होते का त्याच्यापेक्षा वेगळे असायचे?
नाही, एक वेगळ्या ॲप किंवा वेगळ्या दुसऱ्या पुस्तकातून असे MCQ होते. फक्त कन्सेप्ट सांगितली जायची आणि किमती व्हॅल्यू चेंज करून किंवा वेगळ्या टाईपचे किंवा फिरवून असे प्रश्न टाकले जायचे आणि तेही आम्हाला सॉल्व्ह व्हायचे किंवा सुटायचे.
Okay, thank you. आता आपण दुसऱ्या लाईनमध्ये येऊया. या लाईनमध्ये आणखीन थेरीचे जे टेस्ट चालू आहेत आता किंवा आता कुठले टेस्ट चालू आहेत आणि कशा प्रकारे तुम्हाला काय वाटतं, त्याचा फायदा काय होतोय ते थोडंसं सांगा.
फेब्रुवारीपासून रोज थेरीच्या टेस्ट चालू आहेत. सलग ते थेरीच्या टेस्ट चालू आहेत. आम्हाला सकाळी लेक्चर होते आणि दुपारी रोज टेस्ट होती. याचा फायदा आम्हाला होतो की रोज अभ्यास केला जातो आणि टेस्ट असल्यामुळं करावा लागतो आणि त्यांनी आमचा सराव होतो आणि वेळेच्या आत पेपर लिहिले जातात आणि मग फायनल पेपरला आपल्याला टेन्शन येतं की कसं एवढं सगळं होणार, तर ते टेन्शन राहत नाही.
आता जी टेस्ट चालू आहे त्याच्यावरती किती चॅप्टर आहे तुम्हाला आजच्या टेस्टला?
आजच्या टेस्टला 2 चॅप्टर आहेत. दोन.
असे किती टेस्ट झाल्यात आतापर्यंत? फिजिक्सच्या किती झाल्या?
फिजिक्सच्या 4 झाल्यात, केमिस्ट्रीच्या 4 आणि मॅथच्या 4.
ओके. आणि आता पुढे राहिलेले टेस्ट किती असतील?
आता राहिलेल्या टेस्ट 2 ह्यानी होणार सेटनी, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ किंवा बायो असे.
आणि शेवटी?
शेवटी फुल सिलेबसवर होणार थेअरी टेस्ट.
आणखीन पलीकडे आपण रिव्ह्यू घेऊया. पलीकडे कोण आहे? हां, इकडं आताच्या ज्या टेस्ट चालू आहेत किंवा याच्या आधीच्या थिअरी टेस्ट खरंच अकॅडमीजमध्ये घ्यायला पाहिजे की न घ्यायला पाहिजे, किंवा झालेल्या थिअरी टेस्टचा आपल्याला फायदा पुढं होईल किंवा कसा पद्धतीने होतोय, तुम्हाला काय वाटतं सांगा.
प्रत्येक अकॅडमीमध्ये किंवा इन्स्टिट्यूटमध्ये वगैरे एंट्रन्स टेस्ट वगैरे होतात, त्याचा फायदा CETला वगैरे होतो किंवा आपल्या नीट वगैरे किंवा JEEच्या एक्झामला होतो. पण जेव्हा 12वीची किंवा बोर्डची एक्झाम येतात तेव्हा त्याचा त्रास भरपूर होतो की आपले थेरीचा अभ्यास काहीच नसतो, मग त्याचा त्रास भरपूर होतो. त्यामुळं अगोदर थेरीचे देखील टेस्ट झाले पाहिजे, ज्यामुळे कन्सेप्ट वगैरे क्लिअर होतात, MCQ वगैरे सुटण्याला मदत होते. आपल्या इथे गेल्या महिन्यामध्ये म्हणजे अगोदर पण व्हायच्या आणि आत्ता गेल्या महिन्यापासून रेग्युलरली फुल महिना हा CETच्या किंवा एंट्रन्स टेस्टचा झाला आणि हा फेब्रुवारी महिना फुल MC थेरीच्या टेस्ट होत झालेल्या आहेत किंवा चालू आहेत सध्या. त्याचा आम्हाला असा फायदा होतो की रेग्युलरली जे 2-2 किंवा 3-3 चॅप्टर असतात त्याचा अभ्यास करावा लागतो आणि तो समजून घेतल्यामुळे किंवा टेस्ट आहे म्हणून समजून घ्यावा लागतो आणि त्याच्यावरती कन्सेप्ट वगैरे क्लिअर होतात, ज्याचा आम्हाला फायदा हा बोर्डाला वगैरे होतो, प्लस आमचे MCQ वगैरे सॉल्व्ह करण्यासाठी पण होतो.
Okay, thank you. याच्यानंतर बायोचं कोण विद्यार्थी? हां, बायोमध्ये तुमचे जे टेस्ट झालेले आहेत किंवा कुठले चॅप्टर किती पद्धतीने झालेले आहेत आणि आतापर्यंत त्याचे किती टेस्ट झाले सांगा.
आत्तापर्यंत आमचे बायोचे टोटल CETचे चार चॅप्टर आहेत. त्यामध्ये आमचे दिसाड MCQ test व्हायची, पण MCQ test घेण्यासाठी पहिल्यांदा आपली थेरी म्हणजे थेरी कशी
क्लिअर व्हायला पाहिजे.
थेरी क्लिअर व्हायला पाहिजे. त्यासाठी आमच्या आधी थेरीचे चॅप्टर घेतलेत आणि त्यानंतर बायोचे MCQ सुरू केले. मग थेरी घेतल्यामुळं कसं MCQ पण पटकन लवकर सॉल्व्ह होतात.
यांच्याकडे आल्यामुळे लक्षात आलं. तुझं गाव कुठलं बा?
नगर.
नगर. नगरवरून करमाळ्याला विद्यार्थिनी इथे शिकायला आले आणि तिचा हा आजचा रिव्ह्यू झालेला आहे. तर आजच्या या आपल्या रिव्ह्यूमध्ये आणि झालेल्या या टेस्टमधलं तुम्हाला मुलांची मुलींची जी टेस्ट चालू आहे याच्या क्लासमधून सांगितलेलं आहे. याच्यानंतरचं जे आहे ते मुलांची टेस्ट दुसऱ्या क्लासमध्ये चालू आहे. आपण त्या रिव्ह्यूसाठी मुलांच्या क्लासमध्ये जाऊया आणि मुलांकडून त्यांचा रिव्ह्यू घेऊया. आपण 11वीच्या खाली मुलांच्या क्लासमध्ये आलो आणि मुलांच्या क्लासमधील मुलांकडून रिव्ह्यू घेऊया. या इकडं. तर कोण इथं? हां हां. तर 11वीचे जे तुमचे परीक्षा चालू आहेत किंवा एक्झाम चालू आहेत, टेस्ट चालू आहेत, त्याच्यातलं जानेवारी महिन्यामध्ये किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये कुठल्या ह्याच्यात कसं चालू आहे त्याचं थोडीशी माहिती सांग. तुला काय माहिती ते सांग. हां, ते तर राहतात.
आमच्या जानेवारी महिन्यामध्ये तब्बल 10 ते 12 आमच्या टेस्ट झाल्या, सगळ्या एंट्रन्स झाल्या. बाकीच्या अकॅडमीत असे नुसते एंट्रन्स शिकवतात. आमच्याकडं थिअरी प्लस MCQ सगळं घेतात आणि ते मुलांच्या भाषेत घेतात. म्हणजे त्यांच्या मनात नाही आले शिकून गेले असं काय नाही, सगळे असं MCQ ही टेस्ट घेतात.
आणि आता MCQचे साधारणतः फिजिक्सच्या किती टेस्ट झाल्या, केमिस्ट्रीच्या किती झाल्या असतील?
आमच्या या जानेवारी महिन्यात तरी आमच्या एंट्रन्सच्या फिजिक्सच्या केमिस्ट्रीच्या मॅथच्या मिळून साधारणतः 15 ते 16 टेस्ट झाल्या आहेत.
एंट्रन्सच्या त्याच्यातल्या पहिल्या शेवट मग तुमच्या सुरुवातीला किती चॅप्टरवरती टेस्ट झाल्या होत्या?
सुरुवातीच्या आमच्या चॅप्टरमध्ये तरी 12 का काही चॅप्टरमध्ये.
नाही नाही, एका टेस्टला किती चॅप्टर होते
एका टेस्टला आमचे
सुरुवातीला?
सुरुवातीला 7 चॅप्टर होते.
एका टेस्टला किती चॅप्टर टाकले होते प्रत्येक टेस्टला?
प्रत्येक टेस्टला आमचे 2-2 चॅप्टर असे निवडले होते.
आणि शेवटी मग नंतर ऑल सिलेबसवरती टेस्ट झाली का कशी झाली एंट्रन्सची?
आता शेवट ऑल सिलेबसवर ते आमची एंट्रन्सची टेस्ट झाली 200 मार्काचे. त्यात मॅथचा 100 मार्काचा आणि फिजिक्स आणि केमिस्ट्री 50-50 मार्काचे असे आमची टेस्ट झाली.
बरं, अचानक आल्यामुळे थोडासा घाबरतो. पुढं आणखीन बघा, याच्यामध्ये माहिती आपण घेऊया. हां, थिअरी टेस्टबद्दल माहिती घेऊ. थिअरी टेस्टबद्दल. हां, बस या असं इकडं किंवा असं थांब. हां, दे दर माहिती. आत्ताची जी टेस्ट चालू आहे ती कुठल्या विषयाची चालू आहे?
आता जी जी टेस्ट चालू आहे ती फिजिक्स विषयाची टेस्ट चालू आहे, थेरी चालू आहे. आणि फिजिक्सची 4 नंबरची चालू आहे फिजिक्सची टेस्ट.
बरं, ही किती नंबरची फिजिक्सची टेस्ट आहे असेल? आणि केमिस्ट्रीचे किती झाले त्याच्या आधी?
केमिस्ट्रीच्या 3 झाल्यात आणि आता उद्याच्याला चौथी.
चौथी. ओके.
मॅथच्या पण 3 झाल्यात आणि चौथी होणार आहे.
आणि आणखीन किती टेस्ट राहिले असतील साधारणतः?
अजून चार राहिले असत्यान प्रत्येक विषयाची एक एक दोन दोन.
हो. हो. बरं, थिअरीचा <coughs> टेस्ट घेणं खरंच फायद्याचं आहे अकॅडमीजमध्ये का नाही घ्यायला पाहिजे?
नाही, फायद्याचे आहे. नुसतं MCQ घेतले तर बोर्डच्या पेपरला ते काही लिहिता येणार नाही. आता बोर्ड तर खूप स्ट्रिक्ट केलं आहे, त्यामुळं नुसतं MCQ घेतलं तर थेरी काहीच येणार नाही. पण आपल्या अकॅडमीमध्ये पहिल्यापासून 11वीपासून थेरी घेते आणि MCQ पण घेते.
हो.
तर तुम्हाला लक्षात आलं असेल की आपल्या या ग्लोबल सायन्स इन्स्टिट्यूटमध्ये आपण थेरीसोबत, CET सोबत आणि थेरीच्या पण टेस्ट घेतोय आणि ह्या थेरीच्या टेस्ट मागच्या 2 महिन्यापासून CETच्या आणि आता ह्या महिन्यामध्ये थेरीच्या अशा भरमसाठ टेस्ट चालू आहेत, ज्या टेस्टमुळं मुलांचा अभ्यास रेग्युलर होतोय. रोज टेस्ट असल्यामुळं काही ना काही अभ्यास केला जातोय. ज्यावेळेस टेस्ट सांगितल्या नाहीत अशा वेळेस मुलांना अभ्यास करण्यामध्ये पण इंटरेस्ट वाटत नाही. त्याच्यामुळे अशा भरपूर आपण टेस्ट घेतोय. त्याचा रिव्ह्यू स्वतः मुलांकडून आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण थांबतोय. धन्यवाद.